आता एक धक्कादायक बातमी. एमआरआय मशीन दीड ते दोन वर्षांपासून बंद आहे. लातूरच्या शासकीय रुग्णालयाचा अनागोंदी कारभार आता समोर आलाय. ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांचे मात्र यामुळे मोठे हाल होत आहेत. तर एमआरआय मशीन हे गेल्या दोन वर्षांपासून बंद आहे आणि यामुळे लातूरच्या शासकीय रुग्णालयाचा अनागोंदी कारभार हा सध्या समोर आलाय.
लोक परेशान आहेत. इथून एका हॉस्पिटलला त्यांनी काहीतरी शिक्का मारून पत्र देतात. त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस वेटिंग आहे. बारा वाजता बंद करतात नोंदणी, बाराच्या नंतर या म्हणतात. असे जे पेशंटचे जे परेशान होलेले आहे, गैरसोय होलेला आहे. आणि आपल्याकडं आपल्या आपल्या स्वतंत्र जर असतं तर टेन्शन होतं. माणसाला एम आर आय केलं तर माणूस त्या ठिकाणी नीट होत. त्याची मशीन बंद असल्यामुळं, निष्काळजीपणामुळं, नाईलाजामुळं गोरगरीब जनता बाहेर पाच हजार रुपये, सात हजार रुपये, दहा हजार रुपये द्यावे लागतात, पण देऊ शकत नाही, त्यांची परिस्थिती नाही.
जेव्हा आम्हाला तसं कंपनीकडनं कळालं तेव्हापासून आम्ही शासनास डीपीडीसी ला पत्रव्यवहार चालू केलेला आहे आणि ती मशीन लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे. जवळपास सहा सात महिने झालं आपल्याला ही मशीन दुरुस्त होत नाही असं कळाल्यानंतर आपण ही सातत्यानं मागणी करत आहोत. त्याउपरही आपल्या लातूरचे खासदार माननीय डॉक्टर शिवाजी काळगे साहेबांना सुद्धा आम्ही विनंती केली की सी एस आर फंडातून जर ही मशीन आम्हाला कुठून उपलब्ध करून देता आली तर गरीब पेशंटला त्याचा उपयोग होणार आहे आणि खासदार साहेबांनी ते लागलीच मनावर घेऊन सी एस आर फंडासाठी प्रयत्न करत आहेत.